बदलापूर येथील लहान मुलींवर झालेल्या अन्याय अत्याचाराबरोबरच महाराष्ट्रामध्ये महिला आणि मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. परंतु उच्च न्यायालयाने बंद बेकायदेशीर असल्याचं म्हटल्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंद मागे घेण्यात आला. परंतु राज्यभरामध्ये विविध ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं महायुती सरकारचा निषेध नोंदवण्यात आला आहे. कोपरगाव शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शहरातील सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी तोंडाला काळी फीत बांधत सरकारविरोधी घोषणा देत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली. याप्रसंगी कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी राजेश्वरी संतोष होणे या चिमुकलीने हृदयस्पर्शी कवितेतून निषेध नोंदवला आहे.
माझे नाव राजेश्वरी संतोष होणे. मी आज छत्रपती शिवाजी महाराजांकडून चार वर्ष चार वर्षांच्या चिमुकलीला न्याय मिळ न्याय मिळवण्यासाठी आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार. नाही, सॉरी, मला करता येणार नाही मुजरा, कारण मुजरा करायला वाकेल आणि माझ्यावर पडतील नजरा. ऐकताना थोडं खटकेल, ऐकताना थोडं खटकेल, वाटेत हे राज्यात चाललंय काय, पण दुर्दैवाने इथे नाही सुरक्षित कोणाची बहीण कोणाची माय. आपल्याच मातीत चालताना आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती होताना पाहावं लागतं. एकटा आलं तर नडता येईल, पण झुंडी पुढं तर नमावंच लागतं. साले भोगतर घेतातच, साले भोगतर घेतातच, नंतर जीवानिशी मारतात. शिक्षा व्हायचं लांब, शिक्षा व्हायचं लांब, फक्त कॅन्डल मार्च चालतात. अत्याचार होतो दहा मिनिटात, अत्याचार होतो दहा मिनिटात, नंतर दहा वर्ष न्यायाची वाट पाहावं लागतं. न्यायाच्या प्रत्येक टप्प्यावर पुन्हा तेच तेच सांगावं लागतं. शिवरायांचे फक्त धडे वाचले आम्ही, शिवरायांचे फक्त धडे वाचले, त्यातून तर धडा आम्ही घेतलाच नाही. शिवशाहीचा विचार चांगला, पण लोकशाहीला तर पेललाच नाही. वाईट वाटतं महाराज, वाईट वाटतं महाराज, अहो पण नुसतंच वाईट वाटतं. पेपर मधल्या बातम्या वाचून फक्त पाणी डोळ्यातून दाटतं. महाराज आज पुन्हा तुमचा अवतार आम्हा बायकांना हवाय, तिथल्या तिथेच फैसला देईल असा शासक आम्हाला हवाय, असा शासक आम्हाला हवाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी.